नमस्कार, मी Pradeep Bahir, motivational trainer, the art of public speaker. मित्रांनो, मी आज तुम्हाला यशस्वी लोकांचे चार दरवाजे या विषयावर थोडीशी माहिती सांगणार आहे. माणसाच्या जीवनामध्ये चार महत्त्वाचे गोष्टी असतात. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग, माणूस हा अहंकार विरहित असला पाहिजे, इगोलेस असला पाहिजे. कारण की माणसाच्या जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर माणसाला अहंकार नसला पाहिजे. आपण म्हणतो गर्वाचे घर खाली, त्याप्रमाणे काहींना श्रीमंतीचा गर्व असतो, काहींना सौंदर्याचा गर्व असतो, काहींना आपल्या पदाचा गर्व असतो. तर आपण तो गर्व न मानता माणसाने नेहमी इगोलेस राहिलं पाहिजे, म्हणजेच अहंकार विरहित राहिला पाहिजे. दुसरा मुद्दा रिव्हेंज ॲटिट्यूड, म्हणजे बदल्याची भूमिका, दृष्टिकोन, बदल्याचा दृष्टिकोन. आपल्याला माहीत आहे, ज्यावेळेस महात्मा गांधी बॅरिस्टर पदवी घेऊन आलते त्यावेळेस महात्मा गांधींना रेल्वेमधून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला, परंतु महात्मा गांधींनी कधीही त्या गोष्टीचा मनामध्ये आकस न बाळगता त्यांनी एकच ठरवलं, तुम्ही आज मला रेल्वेमधून बाहेर ढकलतात, येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला या देशातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं आपल्याला जर कोणी सांगितलं की तू अधिकारी होऊ शकत नाहीस, तू किंवा नोकरीला लागू शकत नाहीस, आपण एवढा अभ्यास करायचा, एवढा अभ्यास करायचा की आपण नोकरीला लागलो पाहिजेत आणि त्या व्यक्तीला आपण पेढे घेऊन जायचं. म्हणजे अशा पद्धतीचा बदलेचा दृष्टिकोन असला पाहिजे. तिसरा मुद्दा तुम्हाला सांगतो, माणसाकडे एक स्वप्न असलं पाहिजे. आपण ज्यावेळेस जीवन जगत असतो त्यावेळेस स्वप्नविरहित कधीही जगायचं नाही, कारण की ज्यांच्याकडे स्वप्न नसतं ते कधीच यशस्वी होऊ शकत नाहीत. कारण की समजा तुम्हाला मुंबईला जायचं आहे आणि तुम्ही जर दुसरीकडचं तिकीट काढलं तर मुंबईला कधी जाऊ शकत नाही. तर म्हणजे तसं आपल्याला ज्या दिशेने जायचं आहे त्या दिशेचं स्वप्न पाहणं गरजेचं आहे, तर आणि तरच तुम्ही यशस्वी होऊ शकतात. चौथा मुद्दा, सकारात्मक दृष्टिकोन. बघा, तुम्हाला सांगतो, माणसाकडे नेहमी सकारात्मक दृष्टिकोन असला पाहिजे. मी समजा तुम्हाला म्हटलं की तुम्ही चांगले उद्योगपती होऊ शकतात, तुम्ही चांगले अधिकारी होऊ शकतात, तर तुम्ही तो सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. 97% लोक हे सकारात्मक दृष्टिकोन ठेवत नाहीत आणि 3% लोक हे सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात. आपल्याला माहिती आहे, 97% लोक सर्वसामान्य विचाराचे असतात आणि 3% लोक एक विशिष्ट विचाराचे लोक असतात. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे, धीरूभाई अंबानी असतील किंवा सचिन तेंडुलकर असतील किंवा मोठमोठे उद्योगपती असतात, हे 3%मध्ये येतात. कारण का ते नेहमी सकारात्मक विचार करत असतात. अशाच पद्धतीचे तुम्ही चांगले विचार करा आणि तुमच्या जीवनामध्ये ह्या यशस्वी घटकांचा अवलंब करा, नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकतात असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. जय हिंद.